जीवनातील प्रत्येक टेन्शन प्रत्येकाला सांगत नका जाऊ, कारण प्रत्येकाकडे मलम नसतो, परंतु प्रत्येकाकडे मीठ मात्र नेहमी असते आणि ते तयारच असतात तुमच्या जखमेवर मीठ लावायला. आयुष्य हे गरजेप्रमाणे चालत असतं. थंडीमध्ये आपण सूर्याची वाट पाहत असतो आणि उन्हाळ्यात त्या सूर्याचा आपण तिरस्कार करतो. आयुष्यात असं वागा की तुम्हाला कमी लेखणारे लोक एक दिवस तुमची ओळख सांगत फिरले पाहिजे. ज्यावेळी माणसाच्या खिशात पैसा असतो ना, तेव्हा तो विसरून जातो की तो कोण आहे आणि खिशामध्ये पैसा नसतो तेव्हा लोक विसरतात की तो कोण आहे. आपल्या यशाचा रुबाब आईवडिलांसमोर करू नका, कारण त्यांनी आयुष्यभर मेहनत करून तुम्हाला जिंकवले. जेव्हा पैसा नसतो तेव्हा झोप येत नाही आणि पैसा येतो तेव्हा झोपेच्या गोळ्या खाऊन झोपावं लागतं. जेव्हा पैसा नसतो तेव्हा लोक मंदिरात दर्शनासाठी जातात आणि जेव्हा पैसा असतो तेव्हा लोक मंदिरात फिरण्यासाठी जातात. लोकांना तेवढाच मान द्या जितका ते तुम्हाला देतात, नाहीतर त्याच लोकांना तुमच्या डोक्यावर बसायला वेळ लागत नाही. पोटात गेलेलं विष हे एका माणसाला मारतं, पण कानात गेलेलं विष हे हजारो नाती क्षणात संपवून टाकतात. कुणाची गरिबी पाहून नातं तोडू नका, कारण गरिबाच्या घरी जितका मान मिळतो ना, तितका मान श्रीमंताच्या घरी मिळत नाही. कोण तुमच्या गुणवत्तेवर किंवा क्षमतेवर कोणी शंका घेत असेल तर मुळीच कमीपणा वाटून घेऊ नका, कारण लोक शंका नेहमी सोन्याच्या शुद्धतेवर घेतात, लोखंडावर नाही.